श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जावा आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण श्री स्वामीचरणी प्रार्थना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. तर इथं मी व्हिडिओला थोडीशी उशिरा सुरुवात केली होती. आता जवळपास बारा वाजलेले होते. तर देवांश येण्याच्या अगोदर मला हे झाडांचं काम उरकायचं होतं. तर खूप दिवसापासून झाडांची जी माती ना तर ती थोडीशी अदलबदल करायची होती, म्हणजे थोडीशी त्याच्यामध्ये वाढवा टाकायचा होता मातीचा. तर झाडांचं कसं आहे, त्यांना थोडंसं म्हणजे माती टाकत राहिलं, थोडंसं खत टाकत राहिलं तर झाडांची ग्रोथ चांगली होते आणि झाडंही खूप छान होतात. तर मग इथं मला तेच करायचं होतं. काही बरेचसे झाडं आहे ना मी घरात टेकवलेले, तर ते घरात टेकवलेले झाडं आहे ना तर त्याला ऊन लागत नाही, तर त्याच्यामुळे ते झाडं काय होतात असे कोजणल्यासारखे होतात. तर म्हटलं त्या झाडांची थोडीशी कटाई करून घेऊ आणि त्याच्यात पण थोडीशी माती टाकून देऊ. तर इथं मग मी बऱ्याचशा झाडांची कटाई केली. आणि हे जे बदक दिसत आहेत तुम्हाला, तर असे हे दोन बदक आहे. तर याच्यामध्ये हे वेल खूप छान होतात. तर अजून ते झालेले नाही, कारण ते जास्त दिवस झाले म्हणजे लावून काही जास्त दिवस झालेले नाही. तर झाडांचं कसं असतं, त्यांना म्हणजे खूप ते झाडांची खूप काळजी घ्यावी लागते. जर आपण झाडं लावले ना तर त्या झाडांकडेही खूप लक्ष द्यावं लागतं, त्यांची कटाई करावं लागते, त्याच्यामध्ये माती टाकावं लागते, त्यांना खत द्यावं लागते. हे झाडांचं म्हणजे झाडांना हे असं आपण केलं तरच ते झाडांची चांगली ग्रोथ होते. तर इथं मग मी आणि आमच्या इथं कसं पलीकडं आता सध्या बांधकामं सुरू झालेले आहे, आमच्या घराच्या पलीकडून बांधकाम सुरू झालेले आहे ना, तर तिथं सध्या म्हणजे पाईपलाईनचं काम सुरू आहे. तर तिथं ते पाईपलाईन उकरली ना तर तिथं खूप सारी माती म्हणजे खालची वरती आलेली आहे. तर मग तिथूनच आता थोडीशी मग मी माती घेऊन येते. जेव्हा मी कचरा टाकायला जाते सकाळी तर तेव्हा मग थोडीशी घेऊन येत असते. तर आणि इतकी छान माती आहे, तुम्हाला इथं हे दगड दगडासारखी दिसत असेल, पण ती माती म्हणजे माती ती पाणी टाकल्याच्या नंतर ती विरघळून जाणार. तर इथं मग हे घर हे झाडे ना घरात टेकवलेलं होतं, तर तुम्हाला दिसत असेल तर नुसत्या काड्या काड्या झालेल्या आहेत झाडांच्या. कारण घरात काय होतं, त्यांना ऊन लागत नाही, त्यांना जे पोषण वातावरण पाहिजे ना तर ते घरामध्ये त्यांना भेटत नाही. तर त्याच्यामुळं झाडांना कसं ऊन पण पाहिजे, सावली पण पाहिजे, वातावरणही पोषक पाहिजे, म्हणजे पाण्याचंही प्रमाण व्यवस्थित पाहिजे. म्हणजे हे झाडांची म्हणजे आपण काळजी घ्यावी लागते ही झाडांची. तर इथं मग सगळ्या कुंड्यांमध्ये जवळपास मग मी माती टाकून दिलेली होती, कारण मी जास्तीचीच माती आणलेली. दोन तीन दिवसापासून मी थोडी थोडी माती आणते आणत होते, तर मग ती थोडीशी जमा म्हणजे जास्त झालेली होती, म्हटलं आता सगळ्या कुंड्यांमध्ये थोडी थोडी टाकूनच देऊ. तर इथं मग सगळ्या आणि इतकी छान माती, एकदम काळीशार अशी माती आहे. थोडंसं त्याच्यामध्ये मुरूमसुद्धा आहे. झा मातीमध्ये ना थोडंसं मुरुमाचं प्रमाण जर असलं तर ती माती खूप छान राहते. आणि जर एकदम काळीशार माती असली ना चिकट चिकट, तर त्याच्यामध्ये झाडं व्यवस्थित होत नाही. तर खूप छान माती होती. तर इथं मी सगळ्याच झाडांना मग ती माती टाकून दिलेली आहे, सगळीकडेच टाकली सगळ्या झाडांना.
आणि मी दिवाळीच्या वेळेस आईकडे गेली होती ना, तर आईकडं बेलाचे झाडं आलेले होते, म्हणजे उगलेले होते. तर मी त्यातलं एक बेलाचं झाड आणलेलं आहे. तर हे बेलाचंच झाड आहे. तर त्याला इतका छान कोंब आलेला आहे, म्हणजे त्याला थोडी पालवी फुटलेली आहे, तर खूप छान टवटव झालेलं आहे. तर मग मी काय केलं, ते डब्बा छोटा पडत होता ना, तर त्या डब्यातून काढून घेतलं आणि ही कुंडी दिसते तर ह्या कुंडीमध्ये लावून दिलेले आहे. मी प एक बेलाचं झाड पाठीमागच्या साईडला लावलेलं आहे, मी तुम्हाला ते व्हिडिओमध्ये दाखवलेले आहे. पण आपण जेव्हा पूजापाती करायची असते ना बेलाच्या झाडाची, बेलाच्या झाडाजवळ दिवा लावणं खूप चांगला असतो. तर हे बेलाचं झाड आहे ना, मी तुळशी जिथं तुळशी ठेवलेली आहे म्हणजे तुळशीचं वृंदावन, तर त्याच्याच बाजूनं मी ही कुंडी टेकून देणार, म्हणजे तिथं दिवा पण लावला जाणार आणि आपली पूजा पण होणार. तर आईनं काय केलं होतं, कोणा कुणीतरी आईला एक बेलाचं फळ दिलं, जे बेलाच्या झाडाला जे फळ येतं ना तर ते फळ दिलं आईनं, ते फळ फोडलं, त्याच्या बिया सुकवल्या, त्याच्यामध्ये बिया निघतात, तर त्या बिया वाळून घेतल्या आणि त्या कुंडीमध्ये टाकून दिल्या. तर ते पाच सात चांगले झाडं आलेले होते बेलाचे. तर त्यातलं मग मी एक काढून आणलं आणि आईनं पण दोन तीन ठिकाणी ते लावलं. तर इथं मी सगळ्या झाडांना माती टाकून दिलेली आहे, तुम्हाला दिसतंय. तर इथं तर इथं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल तर मी झाडांना पाणीसुद्धा टाकून दिलेले आहे. तर ते मातीचे जे खडे होते ना तर ते विरघळलेले तुम्हाला दिसत असेल. तर इतकी छान माती होती. तर मी ते सगळ्या झाडांना थोडं थोडं पाणीसुद्धा टाकून दिलेलं आहे. आणि जे झाडं होते ना मला म्हणजे मी ते स्वच्छ धुवून घेतले आणि इथं उन्हात बाजूला ठेवून दिलेले. तर सगळे झाडं उन्हात ठेवून दिलेले आणि त्याच्यामध्ये जे दगडं टाकलेले होते मी ते स्टोन, तर ते सुद्धा मी व्यवस्थित धुवून घेतलेले. तर इथं मी सगळे झाडे असे उन्हात ठेवून दिलेले. तर चला मी आता आज जाते, कारण बराच वेळ झालेला होता आणि मी आज देवाची पूजासुद्धा केलेली आहे. मी ते काही तुमच्यासोबत शेअर केलं नाही, पण मी संध्याकाळी तुम्हाला जरूर देव दाखवणार, कारण सुतक असल्यामुळं पूर्ण मंदिरच स्वच्छ करावं लागलं. तर चला इथे हे कामं आवरून झाले तर बोलते मी नंतर. तर इथं आता पाच वाजलेले होते. तर इथं मला रव्याचे डोसे बनवायचे होते, तर त्याच्यासाठी तर मी बारीक रवा घेतलेला आहे. तुम्ही जर जाडा घेतला तर तो मिक्सरला ग्राइंड करून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये मी जवळपास तीन चमचे दही टाकलेले आहे. दही आंबट नव्हतं, थोडंसं म्हणजे गोडच दही होतं, तर मग मी तीन चमचे टाकलेले आणि थोडं थोडं पाणी टाकून ते व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहे. म्हणजे ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं ते बॅटर, जास्त घट्टही नाही झालं पाहिजे आणि जास्त पातळही नाही झालं पाहिजे. त्याच्यानंतर मी चवीनुसार मीठ टाकलं आणि मी आता हे जवळपास एक दीड तास भिजू देणार. तर चला भिजू देते, भिजल्याच्यानंतर परत दाखवते. तर तुम्ही म्हणसान की ताई तुम्ही देवपूजा करताय, तर हो आमचं सुतक आहे ना फिटलेलं आहे. म्हणजे गावाकडून मला फोन आला होता ताईचा, तर मग त्या म्हणे की आपलं सुतक फिटलेलं आहे. तर मग मी सकाळी ना देवा स्कूलमध्ये गेला, कामावरून घेतले आणि लगेच देवाचं मंदिर क्लीन करून घेतलं. मला जवळपास दीड दोन तास लागले मंदिर पूर्ण क्लीन करायला, कारण मला देवसुद्धा क्लीन करायचे होते. लिक्विड म्हणजे मी जे लिक्विड बनवते ना त्या लिक्विडनं मी तो पूर्ण देव क्लीन करून घेतले, देवाचे भांडेसुद्धा घासून घेतले. मग त्याच्यामध्ये माझे जवळपास दोन अडीच तास गेले आणि इथं देवांश खेळतोय. आणि मग त्याच्यानंतर आहे ना मी ते पूर्ण क्लीन केलं, देवाचे भांडे घासले, मग त्याच्यात माझा खूप वेळ गेला. आणि काय होतं तुमच्यासोबत ते शेअर करत बसलं ना मग त्याच्यात आणखीन वेळ जातो, म्हणजे जिथं दोन तास लागायचे मग तिथं तीन तास लागतात. तर म्हटलं जाऊ दे आपण यावेळेस काही ते शेअर करू नये, कारण मी खूप वेळेस तुमच्यासोबत मी मंदिर कसं क्लीन करते, मी देव्हाऱ्यात देव कशानं क्लीन करते. तर हे मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे, त्याच्यामुळं मग मी तुमच्यासोबत ते काही शेअर केलं नाही. तर इथं मग मी पूर्ण क्लीन करून घेतलेलं आहे देवाचं मंदिर आणि देवसुद्धा क्लीन करून घेतलेले आहे. तर आता आहे ना घरामध्ये एकदम प्रसन्न वाटतंय, नाही तर दहा पंधरा दिवस झाले घरामध्ये ना असं भकासल्यासारखं वाटत होतं, कारण देवाची पूजाच नव्हती, अगरबत्तीचा जो सुगंध असतो तो सुगंधच नव्हता दहा बारा दिवसापासून. तर आता छान वाटतंय. तर मी दाखवते तुम्हाला देव्हारा आणि देवांचे जे कपडे ना ते सुद्धा क्लीन करून घेतलेले, देवांना दुसरे कपडे घातलेले. तर चला, आणि इथं मी जो दिवा लावलेला होता ना तर त्या दिव्यावरती इतके छान फूल तयार झालेले आहे वातीचं, तर चांगलं असतं म्हणत्या. तर मी तुम्हाला दाखवते जवळून की कसं इतकं छान फूल तयार झालेले आहे दिव्यावरती. तर चला मी आता हे दिवे ना एक उंबरठ्याजवळ लावणार आहे आणि एक तुळशीजवळ लावणार आहे. तर चला मी ते लावून देते आणि ते लावल्याच्या नंतर परत बोलते. तर हे बघा तुम्हाला दिसतंय की त्या दिव्यावरती इतकं छान फूल तयार झालेलं आहे. थोडंसं मी तुम्हाला जवळून दाखवते. तर इथं मी काल जी मटकी भिजत टाकलेली होती ना तर ती मटकी व्यवस्थित भिजलेलीच नव्हती. तर मग मी ती परत त्यातलं पाणी काढून घेतलं, परत त्यात पाणी टाकून ती दिवसभर तशीच ठेवली. इथं मी हा रवा भिजत टाकलेला होता ना डोशासाठी दह्यामध्ये, तर याला जवळपास आता एक एक दीड तास होऊन गेलेला आहे. तर मी आता याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करणार आहे आणि थोडंसं अर्धा चमचा आहे ना त्याच्यामध्ये मी तांदळाचं पीठसुद्धा ॲड करणार आहे. तर इथं मी चटणीसुद्धा बनवून घेतलेली आहे खोबऱ्याची. तर इथं मी थोडीशीच बनवली, जास्त नाही बनवली. आणि इथं नाही सुकीवाली बनवून घेतलेली आहे. ही ही चटणी कशी पोळीसोबतसुद्धा खाल्ल्या जाते आणि खूप छान लागते पोळीसोबत. तर इथं मी ह्या डब्यामध्ये ती काढून घेतलेली आहे छोट्या. तर चला मी आता पटकन आहे ना डोसे बनवते रव्याचे आणि तुम्हाला पण दाखवते. तर इथं गॅसवरती मी डोशाचा तवा ठेवून दिलेला आहे. तर मी त्याच्यामध्ये ना आता तांदळाचं पीठ ॲड करणार आहे एक चमचा. जर तुम्हाला बेसन पीठ ॲड करायचं असलं तर तुम्ही करू शकता, पण मी तांदळाचंच पीठ ॲड करणार आहे. जवळपास एकच चमचा करणार, जास्त नाही करणार. याच्यामध्ये ना मी थोडंसं पाणीसुद्धा ॲड करणार आहे.
तर इथं हे बॅटर आहे ना ह्या पद्धतीनं झालेलं आहे, जास्त पातळही नाही आणि जास्त घट्ट पण नाही. डोसे बनवताना डोशाच्या तव्याचं टेम्परेचर कमी पाहिजे, म्हणजे गॅस कमी फ्लेममध्ये पाहिजे आणि त्याच्यावर थोडासा पाण्याचा शिपका मारायचा आणि नंतर त्याच्यावरती डोश्याचं बॅटर टाकून ते असं हे पद्धतीनं फिरून घ्यायचं. फिरून घेतल्याच्या नंतर गॅसची फ्लेम वाढवायची, म्हणजे त्याची ज्योत ही मोठी करायची, नाही तर तुम्ही जर सुरुवातीला केली तर डोसा व्यवस्थित येणार नाही. तर हे बघा इथं एकदम मस्त असा हा डोसा झालेला आहे. जर डोस्याचं जी खालची बाजू आहे ना ती ती व्यवस्थित झाल्याच्या नंतर आपोआप डोसा आहे ना आपली जागा सोडतो, म्हणजे असा वरती आल्यासारखा होतो. तर इथं इझिली असा डोसा निघत होता आणि इतका कुरकुरीत झालेला होता. देवांशला तर खूप आवडला. त्यांना पहिले सुरुवातीचे दोन तीन खाऊन पण घेतलेले होते, कारण त्याला म्हणजे मी पटपट बनवले आणि त्यांना दोन तीन खाल्लेत पण, दोन खाल्ले त्यांना, तर त्याला खूप आवडले डोसा. तर हे बघा इथं एक डोसा बनवून झालेला आहे. तर इथं मी आता माझ्यासाठी बनवते. तर इथं मला आहे ना थोडासा डोसा आहे ना पिवळसर, म्हणजे थोडीशी हळद टाकून आणि थोडंसं तिखट टाकून तो पण डोसा मला खूप आवडतो. मी तसाच खात असते. मग तो मला चटणी नसली तरी चालेल. मग मी त्याच्यामध्ये ना थोडंसं तिखट टाकलं आणि थोडीशी हळद टाकली. तर इथं तुम्हाला दिसत असेल तर इतका छान कलर आलेला होता डोस्याला, एकदम पिवळसर असा हा डोसा दिसत होता आणि इतका खमंग झालेला होता, इतका छान डोसा झालेला होता, एकदम मस्त झालेला होता. रव्याचे पण डोसे छान होतात. झटपट जर तुम्हाला डोसे बनवायचे असले ना तर डोसे म्हणजे रव्याचा डोसा एकदम सोपा, झटपट होतो. दोन म्हणजे एक दीड तास भिजू द्यायचं आणि लगेच डोसे बनवायचे, तर छान होतात. तर इथं तुम्ही त्याच्यामध्ये थोडंसं बेसन पीठ ॲड केलं ना तर तिची पण टेस्ट एकदम छान येते, पण मी काही टाकलं नाही. तर इथं मग मी माझ्यासाठी तीन चार डोसे बनवून घेतलेले होते असे हे पिवळ्या कलरचे. तर चला मी आता हे डोसे बनवून घेते आणि बनवून घेते, त्याच्यानंतर मग परत बोलते. मी माझी प्लेट आहे ना तयार करून घेतलेली आहे आणि इथं तुम्हाला दिसत असेल डोसा एकदम कुरकुरीत झालेला आहे. हे बघा तुम्हाला आवाजसुद्धा येत असेल, एकदम कुरकुरीत असा हा डोसा झालेला आहे, रवा डोसा. तर चला मी आता तर डोसे खाऊन झालेले होते आणि जे पडलेले भांडे होते ना तर ते घासून घेत होते. तर एका ताईनं कमेंट केली होती की झुरळावरती काहीतरी उपाय सांगा. जिथं फर्निचर केलं जातं, ज्या घरामध्ये फर्निचर असतं तर तिथं हमखास झुरळ होतात. सध्या तर माझ्या घरामध्ये काही झुरळ नाही, पण मला जे माहिती आहे ना तर मी ते तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते. तर काय करायचं, जे कापूर जाळतो ना आपण देवाजवळ, तर त्या कापूरच्या चार पाच वड्या घ्यायच्या आणि जी डांबर गोळी असते ना तर त्याच्या दोन वड्या घ्यायच्या आणि ते बारीक करून घ्यायच्या. तर ते बारीक करताना एखाद्या पेपरवरती करा, नाही तर मग एखाद्या कपड्यामध्ये करा, कारण एखाद्या तुम्ही खलबिद्यामध्ये करसाल म्हणजे तर त्याच्यामुळं काय होतं, त्याचा जो सेंट आहे तर तो त्या भांड्याला लागणार आणि तो कसा मग जास्त दिवस निघणार नाही, कारण ते जास्त सेंटेड. ते बारीक करताना दोन्ही पण सोबतच करायचं, म्हणजे कापूर पण करायचा आणि डांबरची जी गोळी असते ना ते ते पण दोन्ही सोबतच बारीक करायचं आणि त्याची चांगली बारीक पावडर करून घ्यायची आणि पेपरचे तुकडे घ्यायचे, पाच सहा तुकडे घ्यायचे पाच सहाही घेतले चालतात, दहा बाराही घेतले चालतात. तर ते तुकडे घ्यायचे आणि त्याच्यावरती अर्ध्या चमच्याला कमी, म्हणजे थोडीशी अर्ध्या चमच्यापेक्षा पण थोडीशी कमी अशी पावडर त्याच्यामध्ये टाकायची आणि त्याची पुडी बांधायची. आणि ती पुडी बांधल्याच्या नंतर आहे ना, जिथं तुम्हाला झुरळाचं प्रमाण जास्त वाटतं तिथं त्या पुड्या ठेवून द्यायच्या. त्या सेंटमुळं बरेचसे झुरळं म्हणजे कमी होतात. तुमच्या घरामध्ये जर पुठ्ठ्याचे बॉक्स असले तर त्या बॉक्सचं प्रमाण थोडंसं कमी करायचं, म्हणजे त्याचा म्हणजे ते ठेवायचीच नाही. त्याच्यामुळं काय होतं, झुरळं जास्त होतात. जो तो पुठ्ठा असतो ना त्याला थोडासा ओलावा येतो आणि त्याला ओलावा आला तर ते अंडे देण्यासाठी, म्हणजे झुरळाचे जे अंडे असतात ना, तर ते अंडे देण्यासाठी ते पुष्टामध्ये पोषक वातावरण तयार होतं. एखाद्या वेळेस तुम्ही जर साफसफाई केली असेल तर तुमच्या निदर्शनात आलेलं असेल की तिथं अंड्याचं प्रमाण जास्त असतं, तर ते पुठ्ठे ना म्हणजे ते बॉक्स असतात पुठ्ठ्याचे, तर ते कमी करायचे, सहसा ते ठेवायचेच नाही घरात, त्याच्यामुळे जास्त झुरळं होतात. फर्निचरपेक्षाही त्याच्यामध्ये जास्त प्रमाणात झुरळ होतात, तर तेच कमी करायचे. स मी माझ्या घरात तर ते ठेवलेलेच नाही, त्याच्यामुळं थोडं म्हणजे माझ्या घरात झुरळाचं प्रमाण खूप कमी आहे. आणि एखाद्या वेळेस जर जास्त अति जर तुमच्याकडं झुरळं झालेले असतील, मेडिकल स्टोअरला आहे ना एक इंजेक्शन भेटतं हिटचं, म्हणजे त्या इंजेक्शनाचं नाव हिट आहे, तर ते इंजेक्शन भेटतं हिटचं, तर ते आणायचं आणि ते थोडंसं जिथं फर्निचरची जागा आहे म्हणजे आजूबाजूला ते असं थोडंसं लावायचं, तर त्याच्यामुळे बरंचसं प्रमाण झुरळाचं कमी होतं. हे मला माझ्या मैत्रिणीनं सांगितलेले आहे, मला पण माहिती नव्हतं की ते इंजेक्शन भेटतं आणि त्याच्यामुळं झुरळाचं प्रमाण कमी होतं. ज्या ताईनं कमेंट केली होती त्यांना त्यांच्या प्रश्नाचं उत्तर पोहोचलेलं असेल, म्हणजे माझ्या परीनं मी देण्याचा प्रयत्न केला. तर चला आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. भेटू आपण अशा एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना.